अल्फ्रेड नोबेल कोण होते? कोणत्या क्षेत्रांसाठी नोबेल पुरस्कार दिले जातात? भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वैद्यकशास्त्र, साहित्य, शांतता क्षेत्रातील कामगिरीसाठी दरवर्षी नोबेल पुरस्कार दिले जातात. नोबेल पुरस्कार समिती दरवर्षी अर्थशास्त्रातील कामगिरीसाठीही पुरस्कार जाहीर करते. नोबेल मानपत्र, पदक आणि पुरस्कार निधी असं या मानाचं स्वरूप असतं. 2025चा शांततेचा नोबेल पुरस्कार व्हेनेझुएलाच्या राजकारणी मारिया कोरिना मचाडो यांना देण्यात आला आहे. अल्फ्रेड नोबेल कोण होते? 21 ऑक्टोबर 1833ला अल्फ्रेड नोबेल यांचा जन्म स्वीडनमधल्या स्टॉकहोममध्ये झाला. <clears throat> त्यांचे वडील इमॅन्युएल नोबेल हे पेशाने इंजिनियर आणि संशोधक होते. त्यांनी स्टॉकहोममध्ये अनेक ब्रिज आणि इमारती बांधल्या. अल्फ्रेड हे रशियामध्ये लहानाचे मोठे झाले. फ्रान्स आणि अमेरिकेमध्ये त्यांनी रसायनशास्त्र आणि तंत्रज्ञानाचं शिक्षण घेतलं. अल्फ्रेड नोबेल यांचा विविध भाषांमध्ये हातखंडा होता. वयाच्या 17व्या वर्षी त्यांना स्वीडिश, रशियन, फ्रेंच, इंग्लिश आणि जर्मन या भाषा येत होत्या. ते कविता रचत, नाटकंही लिहित. साहित्य, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्रात त्यांना रस होता. सामाजिक आणि शांततेशी संबंधित घडामोडींमध्ये नोबेल यांना रस होता आणि त्यांची मतं त्या काळासाठी प्रागतिक होती. डायनामाइटचा शोध अल्फ्रेड नोबेल यांनी लावला होता. त्यांच्याकडे प्रचंड संपत्ती होती. त्यांनी आपल्या मृत्यूपत्राद्वारे तब्बल 26.5 करोड डॉलर्सची संपत्ती जागतिक पातळीवरचे पुरस्कार स्थापन करण्यासाठी दान केली. त्यांनी त्यांची बहुतांश संपत्ती या पुरस्कारांसाठी दिल्याने त्यांच्या कुटुंबियांचा तेव्हा नोबेल पुरस्कारांना विरोध होता. त्यांच्या मृत्यूच्या तब्बल 5 वर्षांनी 1901मध्ये पहिल्यांदा नोबेल पुरस्कार देण्यात आला. रेड क्रॉसच्या हेनरी डनंट यांना हे पहिलं नोबेल मिळालं. आधीच्या <clears throat> 12 महिन्यांमध्ये ज्यांनी मानवजातीसाठी अतिशय महत्त्वाचं काम केलेलं आहे, अशांचा सन्मान या पुरस्काराने करण्यात येतो. नोबेल यांनी त्यांच्या मृत्यूपत्रात लिहिलं आहे, "Prizes to those who during the preceding year have conferred the greatest benefit to humankind." म्हणजेच आधीच्या वर्षभरात मानवजातीसाठी महत्त्वाचं ठरणारं काम करणाऱ्यांना हे पुरस्कार देण्यात यावेत. या पुरस्कारांमध्ये स्वीडनच्या सेंट्रल बँकेने 1968मध्ये अर्थशास्त्राच्या पुरस्काराची भर टाकली, पण याला नोबेल पुरस्कार म्हटलं जात नाही. अल्फ्रेड नोबेल यांच्या स्मरणार्थ हा पुरस्कार दिला जातो.
नोबेल विजेत्यांची निवड कशी केली जाते? तर दरवर्षी प्रत्येक क्षेत्रासाठीच्या विजेत्यांची निवड विविध संस्थांद्वारे केली जाते. 6पैकी 5 पुरस्कार विजेत्यांची निवड स्वीडनमध्ये केली जाते, तर नोबेल शांतता पुरस्कार विजेत्याची निवड नॉर्वेमध्ये केली जाते. शिक्षणतज्ज्ञ, विद्यापीठांचे प्राध्यापक, वैज्ञानिक, पूर्वीचे विजेते आणि इतर मिळून नामांकनं म्हणजे नॉमिनेशन्स दाखल करतात. त्यानंतर काही नावं शॉर्टलिस्ट केली जातात. पुरस्कारासाठी विचार करण्यात येत असलेल्या व्यक्तींची यादी नोबेल फाउंडेशनच्या नियमानुसार पुढची 50 वर्ष प्रसिद्ध केली जाऊ शकत नाही. पुरस्कार विजेत्यांना लॉरेट्स म्हटलं जातं. प्राचीन ग्रीसमध्ये विजेत्यांना बाय लॉरेल या पानांनी गुंफलेल्या डोक्यावर अडकवायची रेत किंवा शिरपेच दिला जाई. त्यावरून हा लॉरेट्स शब्द आलेला आहे. नोबेल फाउंडेशनच्या नियमानुसार प्रत्येक क्षेत्रात जास्तीत जास्त 3 विजेत्यांची निवड एकाच वर्षी केली जाऊ शकते. अशीही काही वर्ष होती ज्यावेळी हे पुरस्कार देण्यात आला नाही. पहिल्या आणि दुसऱ्या जागतिक महायुद्धादरम्यान हे पुरस्कार देण्यात आले नव्हते. यासोबतच नोबेल फाउंडेशनच्या नियमानुसार जर एखाद्या वर्षी एखाद्या क्षेत्रात कोणीच जर पुरस्कारासाठी पात्र नसेल तर पुरस्कार दिला जात नाही. त्या बक्षिसाचा निधी पुढच्या वर्षीसाठी राखून ठेवला जातो. नोबेल पुरस्कार मिळालेले काही भारतीय: रवींद्रनाथ टागोर 1913, सर चंद्रशेखर व्यंकट किंवा CV Raman 1930, Hargobind Khorana 1968, Mother Teresa 1979, Subrahmanyan Chandrasekhar 1983, Amartya Sen 1998, sir VS Naipaul 2001, Venkataramanan Ramakrishnan 2009, Kailash Satyarthi 2014, Abhijit Banerjee 2019. Mahatma गांधींना नोबेल का नाही मिळाला? शांततेच्या नोबेलचा विषय निघाला की अनेकदा आपल्याला हा प्रश्न पडतो की महात्मा गांधींना नोबेल का नाही मिळाला? गांधींना या पुरस्कारासाठी 1937, 1938, 1939, 1947 आणि 1948 साली नामांकन मिळालं होतं. आधी गांधींचा अहिंसेचा मार्ग कितपत यशस्वी होईल याविषयी शंका होती आणि त्यांचं काम त्या दृष्टीने भारतापुरतं आणि दक्षिण आफ्रिकेतल्या काही भारतीयांपुरतंच मर्यादित होतं. कृष्णवर्णीयांसाठी त्यांनी काही केलं नाही असं या समितीच्या सदस्यांचं मत होतं. पण विरोधाभास कसा आहे की मार्टिन ल्युथर किंग आणि नेल्सन मंडेलांना नोबेल मिळालं तेव्हा त्यांनी गांधींकडून आपण शिकल्याचं मान्य केलं.
नोबेल पुरस्काराला काय मिळतं? नोबेल पुरस्काराला तीन गोष्टी मिळतात. नोबेल डिप्लोमा, हा प्रत्येक डिप्लोमा म्हणजेच मानपत्र कलाकुसरीचं सर्वोत्तम उदाहरण असतं. यासोबतच पुरस्कार विजेत्यांना नोबेल पदक दिलं जातं. प्रत्येक क्षेत्रानुसार त्याची डिझाईन पण वेगळी असतात. मानपत्र आणि पदक यासोबत विजेत्याला 90 लाख स्वीडिश क्रोन म्हणजे सध्याच्या दरानुसार 7.65 करोड रुपयांचं बक्षीस दिलं जातं. एका क्षेत्रात जर एकापेक्षा जास्त विजेते असतील तर हा निधी विभागून दिला जातो. पुरस्कार विजेत्यांनी लेक्चर दिल्यानंतरच त्यांना हा निधी मिळतो. अल्फ्रेड नोबेल यांच्या स्मृतिदिनी 10 डिसेंबरला हा पुरस्कार सोहळा स्टॉकहोम आणि ओस्लो इथे पार पडतो. धन्यवाद.